हरणा देतो गाडा. त्याला वाटलं पाय मोकळा काय.
वरच आहे ना.
बापाले रे.
ए ए ए ए ए ए ए ए.
बापाले. तर मित्र हो, हे आपला ओमे एक नंबरचा मित्र. लय आरडत थोडं टांग्यात कठीण आवाज करीत हो. आमच्या साडूचा दणका तुम्हाला माहितीच आहे. खतरनाक तडका डायरेक्ट गाडीचा विषय ताप आहे. अरे ओम्या चालवतो नाही, पण चालवलंय.
कपडे बदलाय.
नाही, कपडे बदलत नाही याला द्यायला.
हेच घरची कवडी बाटता काय ना मला.
आपण गाडीची सोय एकदम खतरनाक याच्यात केली आहे. साळातून उचलेला आणून माणूस साळा शिकताना येडा नाद लावून राहिलो त्याला. कशी काय गर्दी आहे, खतरनाक विषय आहे, खतरनाक. सोडा. स्पेशल गँग घाबरणार याच्यात ओळखायची गरजच नाही. घाबरणार गँग स्पेशल देवळा आहे, डोंगरावर जाऊन बसेल आहे. हा बावड्या दाजी आपला ते अंगण उभा आहे.
आरडाय सुरुवात करा रे.
अरे गेल लेट लय तोडवले ते टावडे जागे.
तर आपण टांगे पोहोचलो. पहिलाच टांगा आहे, पण तोही काय जुळून नाही राहिला. वापरली रे. तर अशा खपा खप जाऊ राहिल्या गाड्या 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 गाड्या. सोडल्या सोडल्या. फापले रे फापले. सध्या हिरा का आलाय ना त्याला आवाज. वैजापूर आवेश आहे वाटतं, आम्हाला काय आवड माहित नाही रे. विषय लय डेंजर आहे, पण साडू आता वाट पण कटाळाय. आहा.
वजीर एक आहे वजीर, कोणत्या साईडची काही कळना. फोनची काय आयडिया ना व्हिडिओ काढायची. कॅमेरामॅन आपला घरी आहे, दाजी घरी, तर आपण हे असंच कोट बुरक कोट काळ व्हिडिओ बुरकशी होतो. आता कॅमेरामन नाही घ्या एवढा व्हिडिओ देखून सण करून लाईक फॉलो हा थोडा या या तर ओळखताच होय तुम्ही.
फॉलो बिलो कमेंट बिमेंट करून घ्या मला.
वा
आता गाड्या सुटणार थोडीशी वेळा तिकडे, आता तुम्ही वा.
काय भिंगवता.
हा हरणा देतो गाडा.
हा
त्याला वाटलं पाय मोकळा काय.
वरच आहे ना टायमाला मला फोन करा बरं, मी इकडे खाली राहते.
गोडा त्याच्या आवाजात काहीतरी बोलून दाखवतो आणि साडू सांगतो आरणा वाजितो. साडू काय दम काढी ना बा, सारखा गारी गाराच नाव घेतो, एकदाच नेऊनच आणतो. चला
थांबा आता, थांबा आता नीचा दोऱ्या.
हा आपण गारी गारा खाला आलो, साडून डायरेक्ट 30 काढला, 10 10 अजून खिशात गवसू राहिलाय 40.
तर माझं
तर आपला भागलाय 40 निघले हो. आला आपला ब्रँड. ओ
नाही फुटला अरे
तर आमच्या हादऱ्या नाही ना गारगार सुद्धा पळू राहिलाय. हो म्या एक नंबर ब्रँड आणलाय.
आवडाच आहे मोठा आवडाचा.
साडून आपल्याला गारी गारा घेतल्या, साडूल काही दम नाही. 3 टाइम गप काढलीत बघाडे ना, आणि आणलाय कावडा शेरा करंगाळे आवडा 10 रुपयाचा.
40 रुपये खेळ घेतल्या थोडी.
मग
हा
साडूच्या गावचा आहे वाडीचा,
गिरेवाडी
दिरे वाडीच पाहू ना माझ्या उठांचा साहेब
गाव गावाला
गाव गावालाच भेटलो. एक गाडी सुटस तर वम्या डायरेक्ट गाडी गारच सपाट, तशी बरोबर मग आहे सपाट. हा नाव आगाजेल गाड्या लागल्यात भाऊ,
बाबा झाली होय
आले बाहेर.
चाली एवढी पुढे गाडी होती का?
बाहेरची झाली
फापल्ले फापल्ले.
तर या घोड्यानं आम्हाला इटून लय पळवला, हे इटून आम्ही इटून टांगा गेलाय, साडू मोकार पळत रे, हे बेकार गाडी आहे.
पुढे पाहणार पुढे पाहणार होते का?
चल.
ए, तरी झाली आतली.
हा.
आतली झाली मग. आपलून झाली.
फापलून झाली.
लय फाफल.
तरी गाडी लय फापरली इकडून आमच्या आमच्या चढून गेली. अरे एवढा खोल माग घेऊन गेली तरी गाडी झाली.
आम्ही अरे काय पापलाय रे.
फापरली.
गाड्यांची फाटले ते गाळा.
हो राजा यो मामाचा, येऊ योग मामाचा इकडं यो काय साडू आता थकलाय आणि डायरेक्ट विषय भेळीचा. इकडं काय खायला कमीच नाही, खाण्यासाठी इकडे एक चढ एक आयटम हा, पण खाणार कमी आहे. येऊ द्या.
हो, 40 रुपये द्या मला. आणि
ओम्या दे दानकान श्रीलंका. साडू थोडा जास्तच मनाव घ्यायला वेळेचे.
40 रुपये भेळ आहे.
यो कुस्ता ते आताच गाव असलं आम्हाला.
तुम्हाला गाव शिकतो आम्ही मग ते तिकडे खाली.
आम्ही वर गेलो किंवा खाली जातो. साडून लय वेळ खाल्ल्यामुळे तो जरा गार पडला सध्या. अरे ओम्या परत गारी गार येऊ, दुसरा गारी गार झाला बरं की ओम्याचा रशिया.
बिन माग मारायचा आता.
अरे रोशा आम तिच्याने रोशाला आणतो ना अशी अडवण करीत. आम आता वेळे बदलू मोकर जागा बदलू राहिलो अरे सारखे मोकर गाड्या तंगड तू सदांका दा मोकर आरडलाय ओम्या, नरडी दुखायला लागले आता.
होते माग होते तिकडून गाड्या हिंडत डायरेक्ट होते तिकडे गेली की.
आल्या गाड्या.
ध्यान राहून द्या वारा का नाही चढता.
याला वाईट होणार.
गेले रे, फापलिंग झाली. अरे अरे अरे, ते हर त्या उडली, ते हर ते हर ते हर ते हर ते हर कहाडीकडे कहाडीकडे.
बाहेर ते तिकडे रोशा बिगर याचे रोशा रोशा.
एकदा माणूस उतरून पडेल डायरेक्ट.
ते तिकडे गेले मग कुठं गेले काय ना.
तर लांब नाही दिसत. याची एक जोडीची बिन ड्रायव्हरची गेली बोकडं. हा के गेला आणि तोही गेला कुठं.
बाबा
पूजा पूजा.
वय कडाची मग मानता.
त्यांची गाडी आणली नाही येऊन गेली काय?
ओम्या सांगा थोडी थोडी भांडणं झालती.
आवडी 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 नव्हती झाली, आवडा झालता.
आता लय टाइम झाला, आता आम्ही चालू घरी. 6 वाजून 41 मिनिटं. यो ओम्या यार, यो ओम्याची तारा.
कंटाळा होते, काय करू?
ओम्या उठ ना, आरडा.
आवडा या काढा.
लास्ट लास्ट टांगा देखणार आम्ही आता लास्ट एवढाच एक. मग आता आम्ही चाललो घरी. अवसान बेकार हाल नाही बेकार.
टाटा बाय बाय, फॉलो करा. आता घरी चला घरी.
हा. तर मित्र, आपल्याला काय गाव वाचलाय?
त्याची घरला त्या गेला होते होते.